नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेबद्दल <clears throat> एक बदल केला आहे ते जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला सर्व माहिती समजेल. तसेच मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठीच एक पाऊल म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जात आहेत. जुलै 2024पासून या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वी या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवली होती. आता राज्य सरकारने या संदर्भात आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केवळ अंगणवाडी सेविकांकडून मंजूर केले जातील असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बालविकास विभागाकडून या संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, राज्य सरकारने नेमका कोणता निर्णय घेतला आहे हे आपण जाणून घेऊया. महिला व बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत शासन निर्णय जारी केला आहे. या शासन निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेसाठी दाखल होणाऱ्या अर्जाची मंजुरी देण्याची जबाबदारी केवळ अंगणवाडी सेविकांवर असेल. यापूर्वी या योजनेचे अर्ज मंजूर करण्याचं काम 11 प्राधिकृत व्यक्तींना दिले जात होते. मात्र आता केवळ अंगणवाडी सेविका अर्जांना मंजुरी देऊ शकतात. यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज नागरी आणि ग्रामीण भागातील बालवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविका, समूह घटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्र यांना होते. मात्र नव्या शासन निर्णयानुसार आता केवळ अंगणवाडी सेविका अर्ज मंजूर करू शकतात. गेल्या काही दिवसांमध्ये एका व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या नावे 3 अर्ज दाखल केल्याचे प्रकरण समोर आले होते. संबंधित व्यक्तीनं पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 26 अर्ज मंजूर झाले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार पुन्हा होऊ नये यासाठी राज्य सरकारने हे पाऊल उचलल्याचं समोर आलं आहे. आता या योजनेतील सप्टेंबरमधील अर्जांना केवळ अंगणवाडी सेविकांकडूनच मंजुरी दिली जाईल.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे किती महिलांना मिळाले? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात 1 कोटी 59 लाख भगिनींना 47 4787 कोटीचा लाभ देण्यात आला आहे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया 30 सप्टेंबर 2024पर्यंत चालू राहणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.